आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
आश्रमशाळा बाबरे येथे प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. अखिल भारतीय मागासवर्गीय समाज प्रबोधन संस्था संचालित आदिवासी कातकरी मुलामुलींची अनुदानित आश्रमशाळा बाबरे येथे दिनांक 15 जून 2024 रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पहिल्याच दिवशी मोठ्या संख्येने विद्यार्थी हजर झाले, तसेच त्यांच्यासोबत पालकही उपस्थित राहिले. यावेळी शिक्षकांनी ढोल ताशाच्या गजरात विद्यार्थ्यांची मिरवणूक काढली. महिला शिक्षक वर्गाने त्यांचे औक्षण केले. या कार्यक्रमप्रसंगी संस्थेच्या संचालिका श्रीमती शीतल गायकवाड, शाळेच्या माध्यमिक चेअरमन श्रीमती पूनम भडांगे व प्राथमिक कार्यकारी चेअरमन श्री संतोष पडवळ, माध्यमिक मुख्याध्यापिका आशा रणखांबे, प्राथमिक मुख्याध्यापक कपिल सातपुते तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये मुलांना पाठ्यपुस्तक, वह्या, पेन इत्यादींचे वाटप करण्यात आले. त्यानंतर त्यांचे सेल्फी पॉईंटसोबत फोटो काढण्यात आले. Bureau report, Janhit news Maharashtra.